मिरज येथील वानलेस हॉस्पिटल येथे उद्घाटन आयोजन कार्यक्रम प्रसंगी केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे आले असता कार्यक्रमावेळी संशयित प्रकाश पांडुरंग पाटील, वय वर्ष एकोणतीस, व्यवसाय फोटोग्राफर, राहणार कवठे एकंद, तालुका तासगाव, जिल्हा सांगली याने जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा अधिकारी सांगली यांनी सांगली जिल्हा स्थल सीमा हद्दीमध्ये दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस ते तीन सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत ड्रोन किंवा मानवरहित हवाई यंत्र उडवण्यास मनाई आदेश जारी केलेला असताना सदर आदेशाचा भंग करून रविवारी दुपारी वानलेस मिशन हॉस्पिटल मिरज येथे सार्वजनिक ठिकाणी त्याच्या ताब्यातील ड्रोन बेकायदा बिगर परवाना हवेत उडवत असताना बंदोबस्तावरील मिरज शहर पोलीस स्टेशनकडील पोलिसांना मिळून आला आहे. सदर इसमास व त्याच्या ताब्यातील पन्नास हजार रुपये किमतीचा एक डी जे आय कंपनीचा ए I R तीन मॉडेलचा ड्रोन कॅमेरा पोलिसांनी जप्त केला असून बेकायदेशीर ड्रोन उडवणाऱ्या प्रकाश पाटील याच्या विरुद्ध मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल केलेला असून मिरज शहर पोलीस ठाण्यातील गोपनीय विभागाच्या पोलीस अंमलदार दत्तात्रय रामचंद्र फडतरे यांनी फिर्याद दिलेली आहे. सदरची कारवाई मिरज शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीलम जाधव, पोलीस हवालदार झाकीर हुसेन काजी, पोलीस शिपाई दत्तात्रय फडतरे यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार विनायक ऐवळे हे करीत आहेत.